शेतकऱ्यांची वीज तोडू नये या शरद पवारांच्या आश्वासनाला महावितरणनंच वाटाण्याच्या अक्षता लावल्या आहेत. ऊर्जा मंत्रालय आणि वीज विभागामध्ये असलेल्या बेबनावाचा फटका हकनाक शेतकऱ्यांना बसत असून उभी पिकं पाण्याअभावी सुकून जात आहेत.
की यंदाच्या वर्षी पाऊस काळ चांगला आहे, नदीला विहिरीला पाणी आहे, विजेचा प्रश्न गंभीर झाला आहे आणि त्या संबंधीचा काहीतरी मार्ग काढला पाहिजे. बोलण्याच्या पूर्वी राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांशी मी आता टेलिफोनवर बोलणं केलं आणि त्यांना सांगितलं की महाराष्ट्रातल्या सगळ्या कनेक्शनला सवलत द्यायचं धोरण जाहीर करा, कनेक्शन तोडली की कनेक्शन पुन्हा चालू करा.
जाणत्या राजाचा आदेश सुटला आणि शेतकऱ्यांचा जीव भांड्यात पडला. पाण्याअभावी सुकून जाणारी आपली शेतं आता वाचतील अशी भाबडी आशा त्यांच्या मनात निर्माण झाली. पण हाय रे कर्मा, घडतंय वेगळंच. पवारांच्या आदेशाला पंधरा दिवस उलटूनही महावितरणची वीज तोडणी मोहीम थांबलेली नाहीये. पवारांचं सभेतील टाळीबाज वक्तव्य हवेत विरल्याची खंत आता हा बळीराजा करतोय.
परवाच्या मीटिंगमध्ये नामदार पवार साहेबांनी सांगितलं होतं की ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या कुठल्याही पद्धतीची वीज तोडणी करू नये, तरी त्या आदेशाची अंमलबजावणी न होता त्या आदेशाची पायमल्ली होत आहे आणि ग्रामीण भागातील जनतेला वेठीस धरून त्या ठिकाणी वीज तोडणी ही हा हा जो उपक्रम आहे तो उपक्रम महावितरणचे कर्मचारी आहेत ते चांगल्या पद्धतीनं राबवत आहेत.
शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या पवारांचं बोलणं गांभीर्यानं घेऊ नये, कारण पवार जे बोलतात ते कधीच होत नाही.
नदीला विहिरीला पाणी आहे.
त्यामुळे त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवू नये अशी टीका स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या राजू शेट्टी यांनी केली आहे.
पवार साहेब हे हतबल झालेले आहेत, कारण ते सांगतात विजेचे कनेक्शन तोडू नका आणि त्यांच्या घरातला त्यांचा पुतण्याच त्यांचं ऐकत नाही. त्यामुळं आता पवार साहेबांचं महाराष्ट्रातल्या जनतेने किती ऐकायचं हे आता ठरवायची वेळ आलेली आहे.
महावितरणच्या अधिकाऱ्यांनी पवारांच्या या वक्तव्याबाबत सोयीस्कर मौन बाळगलंय. तर राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ऊर्जा मंत्री असलेल्या अजित पवारांशी बोलणं झाल्याचा दाखला शरद पवारांनी सभेत दिला होता. मग अजितदादांनीच पवारांच्या मागणीला वाटाण्याच्या अक्षता लावल्या असा याचा अर्थ काढायचा का? एकीकडे सत्तेवर आल्यानंतर लगेचच वीज दराबाबत धडाक्यानं दिल्लीतील जनतेला दिलासा देणारे केजरीवाल, तर दुसरीकडे शब्दांचे बुडबुडे सोडून जनतेला पोकळ आश्वासनं वाटणारे राज्यातील सत्ताधारी.
यंदाच्या वर्षी पाऊस काळ चांगला आहे, नदीला विहिरीला पाणी आहे.
फसवाफसवीचा प्रयोग खेळणाऱ्या सत्ताधाऱ्यांना आगामी निवडणुकांमध्ये शेतकऱ्यांचा रोषाचा फटका बसला तर आश्चर्य वाटून घेऊ नये. Rohit Patil, T V nine, Solapur.
बुलेटिनमध्ये घेणार आहोत छोटासा ब्रेक, मात्र तुम्ही पाहत राहा टीव्ही नाईन महाराष्ट्र.